No voice. आज आपण पाहणार आहोत आपल्या जन्मतारखेनुसार आपण कोणती कामे केल्यानंतर आपल्याला यशस्वी मिळू शकतो. आपण काम करताना आपल्या जन्मतारखेनुसार जर आपण काम केलात, कोणतीही व्यवसाय, बिझनेस, कोणतीही आपण शिक्षण वगैरे करत असाल तर ते आपल्या जन्मतारखेनुसार, जन्मतारखेला सुसंगत असलेले नंबरच्या नुसार आपण जर काम केलं तर आपल्याला जीवनात यशस्वी मिळू शकतो. आपण जीवनामध्ये लवकर यशस्वी होतो. आपण जे काम करतो ते आपल्याला समाधानकारक असतो. तर आपल्या जीवनात समाधानकारक काम करण्यासाठी आपलं डेट ऑफ बर्थ आपल्याकडे असणं खूप महत्त्वाचे आहे. त्यांच्यानुसार आपण आपलं कामे करू शकतो. जन्मतारखेत खूप दडलेलं आहे की आपण आपलं लक काय आहे ते पाहू शकतो. जन्मतारखेत सर्व काही आपण पाहू शकतो की आपण काय कामं करू, कामे करू नये, आपल्याला कोणती कामे करण्यासाठी यशस्वी मिळतो, कोणती कामं करताना आपल्याला यश मिळतो, कोणती कामे आपण खूप चांगले करू शकतो. हे सर्व काही गोष्टी आहेत ते आपल्या जन्मतारखेत दडलेलं आहे. जन्मतारखेत ते योग असतात. ते योग आपण पाहण्यासाठी एक बर्थ चार्ट तयार करावे लागतो आपल्याला. बर्थ चार्ट तयार केल्यानंतर अशाप्रमाणे चौकोनी आखावे लागतात आपल्याला आणि हे चौकोनी बर्थ चार्ट आपण तयार करू. एक आपल्या डेट ऑफ बर्थचे सर्व नंबर ह्या चौकोनीत आपण मांडायचे आहेत. सर्वांना माहीत असेल की लोशो ग्रीडप्रमाणे ते मांडणी करतात बर्थ चार्टमध्ये, पण मी तसं बर्थ चार्टमध्ये मांडणी करत नाही. माझा जरा वेगळ्या पद्धतीनं ते मांडणी असतो. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर लोशो ग्रीड हा चुकीचंच आहे. ते फॉर्मॅट असं योग्य नाही की त्या फॉर्मॅटनं आपण सर्व यशस्वी होतो असं त्याच्यानी कधीच होणार नाही. कारण यशस्वी होण्यासाठी बर्थ चार्टमध्ये असलेले योग ओळखणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्या बर्थ चार्टमध्ये कोणते योग आहेत त्या योगनुसार जर आपण कामे केला तर आपल्या जीवनात यशस्वी भरभरून मिळू शकतो. आपण जीवनात प्रत्येक गोष्टीमध्ये फल यशस्वी होऊ शकतो. ते यशस्वी होण्यासाठी एक उदाहरणाप्रमाणे आपण पाहूयात. 24 जून 1991 हा एक उदाहरणासाठी आपण एक डेट ऑफ बर्थ घेतलेला आहे. 24 तारीख हा मूलांक, 24चा मूलांक 6 येतो, महिना 6वा, जून म्हणजे 6वा महिना, 1991 म्हणजे त्याचं टोटल काउंटिंग केल्यानंतर येतो 1991चाही आपल्याला मूलांक काढायचा आहे. 1991चा मूलांक 2 येतो आणि सर्व डेटचं टोटल केल्यानंतर ते भाग्यांक पण म्हणतो, ते भाग्यांक येतोय 5. 24 जून 1991चं भाग्यांक 5 येतो, आपण पाहू शकता इथे.
अशाप्रमाणे आपण इथं मूलांक आणि भाग्यांक काढलेला आहे. तर चला तर आपण ह्या डेट ऑफ बर्थ चार्टमध्ये मांडूया. एक खाण्यामध्ये 1 लिहूया, 2 आहे, 4 पण आहे, 6 आहे, 6 आहे, 1 आहे, परत रिपीट 9 2 वेळा आहे आणि टोटल 5. अशाप्रमाणे आपण मांडणी केलेलं आहे. हे बर्थ चार्ट पाहू शकता तुम्ही. आता ह्या बर्थ चार्टमध्ये कोणकोणते योग आहेत ह्या व्यक्तीला ते आपण पाहणार आहोत. तर ह्या व्यक्तीला 1991 हे व्यक्ती खूप आध्यात्मिक विचार करणारा असेल, खूप आत्मीय विचार करणारा असेल, आतून मनातून विचार करणारा व्यक्ती असेल. हा व्यक्ती खूपच मनातून असं विचार करतो की कोणतीही गोष्टी प्रॅक्टिकली पाहिल्यानंतर तो स्वतः असं विचार करतो. जीवनामध्ये तो एक कोणत्याही गोष्टीचा खूप खोलीनं सत्यता असत्यता त्याची पडताळणी करण्यासाठी तो स्वतः आपल्या स्वतःच्या विचाराने तो स्वतःच्या विचाराने विचार करतो, नाही की कोणाच्या सांगण्यावरनं तो विचार करत नाही. कोणी सांगितलं त्याला किंवा काही विचार त्यांनी केला तर तो विचार सत्य की असत्य हे याच्यावरती तो विचार करणार, तर स्वतःच्या मनाने आणि स्वतःच्या विचाराने तो विचार करतो. स्वतःचा विचार करणं किंवा दुसऱ्याचा विचार करणं हे खूप फरक असतो. स्वतःच्या डोक्याने किंवा स्वतः मनाने विचार करणार ते आध्यात्मिक विचार म्हणतात त्याला. आध्यात्मिक विचार हे सत्य असत्य ते स्वतःलाच कळतात. त्याच्यासाठी जे सत्य आणि असत्याची जी गोष्टीचा विचार करणारा हा व्यक्ती असतो, त्या व्यक्तीला काम करताना थोडीशी कन्फ्युजन होऊ शकतो की जीवनात कोणती कामे करावे. मूळतः हा व्यक्ती खूप कन्फ्यूज माइंडवाला असतो, एकदम गोंधळलेला असतो. तो विचार त्यांचे पूरक नसतात, कारण ते समाजात आपण बघताना त्याला समाजात असं दिसतो की आपण जे विचार करतो त्याचे उलट काही दिसेल त्याला, किंवा जे दिसतंय त्याचे विचाराचे उलट होतील मनात. त्याच्यामुळे तो जीवनात कुठलेही कामं करताना त्याला कन्फ्युजन निर्माण होऊ शकतो ह्या व्यक्तीला. त्याच्यानंतर येतो महिना सहावा. तो सहावा महिना ह्याला हे काम करायला लावतो की कोणतीही थेरी शिकायला लावतो त्याला, जगातील कोणतीही थेरी, एखादी कला, ते कला शिकायची त्याला इंटरेस्ट असतो आणि कुठलीही तो एक कला शिकू शकतो. त्याच्या जीवनामध्ये एक चांगली कला शिकण्याची त्याच्याकडं सामर्थ्य असतो, तो चांगली एक कला शिकू शकतो, चांगलं एकदम चांगला चांगला कला शिकू शकतो. कला शिकण्यात तो एक्सपर्ट आहे, कोणतीही कला शिकू देतो जीवनामध्ये तो शिकू शकतो. कला हा वेगळं असतोय, कला म्हणजे कला शिकणं असतं ते. एक टेलरिंगचं काम करणं हे कला असतो, त्यात डोकं लावून आपण जे काम करतो त्याला एक कला म्हणतो आपण. आणि गवंडी लोक वगैरे ते प्लास्टर करतात, त्यांची कला असते, ते कला दाखवायची असते त्यांना, कलाकार असतो ते एक कलाकार म्हणून चांगलं शिकू शकतो. त्याच्यानंतर त्याला असं आवडतो की त्याच्या जीवनात 4 नंबर पण आहे, 24 मधला 4 येतो.
24 मधला 4 हा पण नंबर त्याला प्रॅक्टिकली करण्यात खूप सपोर्ट करतो. प्रॅक्टिकली करण्यात त्याला खूप इंटरेस्टेड असतो. त्याला प्रॅक्टिकल करण्यात खूप आवड असतो. प्रॅक्टिकली तो शिकण्यात खूप इंटरेस्टेड असतो. त्याला प्रॅक्टिकली शिकायचं खूप असतो. प्रॅक्टिकली तो शिकतो त्याच्या जीवनात कोणत्याही गोष्टीचं. आता कला शिकायला लागला तो काहीतरी, ते कला शिकताना त्याला ना फक्त थेरॉटिकल कला नाही शिकत तो. थेरॉटिकल कला कसं असते, कुठल्याही पुस्तकातलं वाचलेलं किंवा काहीतरी लिहून दिलेलं, कोणीतरी असं शिकवलेलं कॉपी, ते त्याच्यानंतर त्याच्यावरती इम्प्लिमेंट करतो तो की हा शिकलेला कला योग्य आहे की नाही, ते प्रॅक्टिकली करून पाहण्याचा, प्रॅक्टिकली करून शिकण्याचा प्रयत्न करत असतो. हा त्याचा मूळ स्वभाव असतो आणि असंच शिकत असतो तो. त्याला प्रॅक्टिकलीमध्ये बदल करण्याची त्याची उत्सुकता खूप असते. तो प्रॅक्टिकली बदल करतो. त्याला एक कला शिकायची इंटरेस्ट असतो, त्याला प्रॅक्टिकली करून शिकायची इंटरेस्ट असतो आणि त्याला ते दोन्ही झाल्यानंतर त्याचं डोक्याने विचार करण्याची त्याची खूप क्षमता असते, कल्पना करण्याची क्षमता खूप चांगली आणि खूप भारी कल्पना असते त्याच्या माइंडमध्ये. तो चांगल्या प्रकारे कल्पना करू शकतो. त्याची कल्पना एकदम असं हटके असतात की जगात जे विचार ह्याची कल्पना असं असतात की जगात जे विचार करतात लोक त्याच्यापेक्षाही काही पटीनं जास्त विचार करण्याची क्षमता ह्या व्यक्तीमध्ये असतो. आणि हे झालं त्यांनी ऑब्झर्व करून घ्यायची गोष्टी मी सांगितलं, म्हणजे त्यांनी काय काय शिकू शकतो आणि जगात कसं कसं त्यांनी राहू शकतो. पण ह्याच्यानंतर आपल्याला मी काय करू शकतो, हे व्यक्ती काय करू शकतो जीवनामध्ये, म्हणजे कोणत्या मार्गाने काम केला तर तो यशस्वी होऊ शकतो. आपण हे शिकायची गोष्ट पाहिली आतापर्यंत, आता पाहणार आहोत आपण हे व्यक्ती काय करू शकतो जीवनामध्ये. हे व्यक्ती जीवनामध्ये नेतृत्व करू शकतो. नेतृत्व करण्यासाठी भौतिक गुण असणे खूप गरजेचं आणि भौतिक अनुभव असणं खूप गरजेचं. भौतिक अनुभव म्हणजे जे आपण जगात वावरत असताना आपल्याकडं काही गोष्टीची सुख मिळणं, कोणत्याही गोष्टीचे सुख मिळणं, त्याला भौतिक सुख आपण म्हणतो. भौतिक म्हणजे जे वस्तूला आपण हात लावू शकतो, काही वस्तू आपण डोळ्यांनी पाहू शकतो, हे सगळं भौतिक गोष्टी आहेत. त्या गोष्टीचं सुख पाहिजे त्याला, त्या गोष्टीचा अनुभव पाहिजे. ह्या गोष्टीचा अनुभव त्याच्याकडे खूप कमी आहे. त्याच्याकडे अनुभव आहे, कलाचा अनुभव आहे, कला शिकलेला आहे तो, त्याच्याकडे अनुभव आहे प्रॅक्टिकली, जे कुठल्याही गोष्टीचा प्रॅक्टिकली अनुभव पाहतो त्याला अनुभव आहे. विचार करून ते विचारावरती इम्प्लिमेंट करून ते विचाराने काय होतं काय नाही हे पाहण्यात त्याच्याकडं खूप म्हणजे त्याच्याकडे कला आहे, तो ते एक विचार करण्याशक्ती आहे त्याच्याकडं. मग ते शक्ती नेतृत्व करण्यासाठी ते उपयोगी नसतं त्याला. नेतृत्व करण्यासाठी दुसरा नंबर असतो, तो नंबर ह्याच्याकडे नाही आहे. तर हे नेतृत्व प्रमाणे करू शकत नाही. तर ह्याला एक याच्याकडे एक 5 नंबर आहे, म्हणजे ह्याच्या टोटल भाग्यांक 5 येतो आणि 5 नंबर याच्याकडे असल्यामुळं यांनी प्रॅक्टिकलीच कामं करण्यात खूप सक्सेस होण्यासारखी ह्यांची शक्ती आहे. सक्सेस होण्यासाठी ह्यांच्याकडे एक योग आहे, म्हणजे तो 5 नंबरचा योग आहे. 5 नंबरचा योग काय म्हणतो? 5 नंबरचा हा योग तुमच्या जीवनात तुम्ही सक्सेस होण्यासाठी प्रॅक्टिकली काम लागतं तुम्हाला. तुम्ही जे प्रॅक्टिकली शिकलेला आहात, काही शिकलेलं तुमच्याकडे कला असेल, त्या कलाचं तुम्ही तुमच्या ज्या डोक्यात विचार पण येतात त्या विचारला तुम्ही ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे. कोणतेही तुमच्याकडे असलेलं कला, कोणतेही तुमच्याकडे असलेले प्रॅक्टिकली तुम्ही शिकलेलं प्रॅक्टिकल शिकलेलं आहे आणि तुम्ही डोक्याने विचार करताय, ते विचाराची ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही ॲक्शन घ्यायला पाहिजे, तुम्ही कामं करायला पाहिजे. फक्त विचार करून नाही चालणार, फक्त तुम्ही कला शिकून नाही चालणार, तुम्हाला ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही ॲक्शन घेतला तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुम्ही यशस्वी होण्यासाठी ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे. आणि तुमच्याकडे एकच हा चांगला योग आहे, तुम्ही ॲक्शन घेऊ शकता. तुमच्याकडे डेअरिंग केलं तर तुमचं डेअरिंग खचू शकतं, एखाद्या वेळेस तुमचं डेअरिंग पण तुटू शकतो, पण तुमचे ॲक्शन कधीच तुटणार नाही. तुम्ही ॲक्शन घ्यायलाच पाहिजे. कोणत्याही कामात तुम्ही काम करत आहात, तुम्ही शिकलेले जे कामं आहे तुमच्याकडे, त्याचं ॲक्शन घेतलं पाहिजे. तुम्ही प्रत्यक्षात ते कामं करायला पाहिजे, प्रत्यक्षात प्रॅक्टिकली तुम्ही ते कामं करून दाखवलं पाहिजे, तर लोकं तुमच्यावर विश्वास ठेवणार, तरच तुमचं कामाची लोकांपर्यंत पोच, काम तुमचं लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्या कामानुसार तुम्हाला त्याची बेनिफिट पण मिळेल तुम्हाला. तर तुमच्या एक डेट ऑफ बर्थमध्ये असा योग आहे की तुम्ही फक्त प्रॅक्टिकली कामं करू शकता. 5 नंबरचे गुण आहेत, तुम्ही बिझनेस करू शकता. बिझनेस हा प्रॅक्टिकलीच आहे, त्याच्यामुळं ते तुम्ही करू शकता. ॲक्शन घेणं म्हणजे तुम्ही कोणतीही गोष्ट पटकन ते करायला पाहिजे, फक्त विचार करून नाही चालत. सुपरवायझिंग करणं किंवा नेतृत्व करणं हे फक्त बसून ऑर्डर देणं झालं. ते ॲक्शन करणं म्हणजे तुम्ही स्वतःहून कामाला सुरुवात करायलाच पाहिजे. ते स्वतःहून तुम्ही कामाला सुरुवात केली तरच तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी होता. फक्त विचार करून नाही चालत. आणि तुम्ही कुठेही कोणत्याही ठिकाणी जर नोकरी करत असाल आता सध्याच्या परिस्थितीला, तर तुम्ही तिथं नोकरी करून कधीच तुम्ही जीवनामध्ये सक्सेस होणार नाही, कारण तुमच्यामध्ये ना नोकरी करण्याचा हा योगच नाही आहे. नोकरी करण्याचा योग कसा असतो तो वेगळ्या प्रकारचा असतो. नोकरी करण्याचा योग म्हणजे तो 5 नंबर ज्यांच्याकडे नसतो त्यांनी नोकरी करू शकतात. 5 नंबर असलेल्या व्यक्तीला नोकरी करण्यासाठी इंटरेस्ट नसतो. सारखं मनामध्ये असे विचार येत असतात की नोकरी त्याला नको वाटते, नोकरी त्याला बंधनसारखं वाटते, नोकरी त्याला नकोच वाटते, पण नोकरी त्याला सुटेबल नसतो. त्याच्यासाठी हे 24 तारीख 24 जून 1991 हे ज्यांचं डेट ऑफ बर्थ आहे त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये एक बिझनेस म्हणून एक तुम्ही बिझनेसला ॲक्टिव्ह केलं पाहिजे आणि बिझनेसला ॲक्शन दिलं पाहिजे, तर तुम्ही तुमच्या जीवनात सक्सेस होता. एवढंच तुम्हाला मी सांगू शकतो. हे तारखेचं पूर्ण मूळ असं तुमचं एक योग असतो. हा योगप्रमाणे जर तुम्ही काम केला तर तुम्हाला यशस्वी मिळू शकतो. आता कॉमन न्यूमरोलॉजिस्ट असं म्हणू शकते, 24 तारखेचे तुम्ही कला शिका, तुमच्या कलामध्ये तुम्ही खूप पुढे जाल. कला शिकून तुम्ही पुढे जाणारच नाही, कारण कला शिकल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर ॲक्शन घेता आलं पाहिजे. तर तुम्ही ॲक्शनच घेत नाही. कारण ॲक्शन का घेत नाही तुम्ही ते कला शिकल्यानंतर, त्याच्यामध्ये का तुम्ही सक्सेस होत नाही म्हटलं तर तुमचं 1991 म्हणजे तुमचं 1991 ह्याचं मूळ अंक येतो ते 2 येतो. 2 हा खूपच विचार करणारा एक नंबर आहे. ते खूप विचार करत बसतो, ते विचारावरती ॲक्शनच घेत नाही. तर तुमच्यात काय चूक होत आहे सध्या, तर तुम्ही ॲक्शन घेत नाही, कारण तुमचा मूळ प्रवृत्ती असं आहे की तुमचं जन्माचं गुण असं आहे की तुम्ही कोणत्याही गोष्टीचं ॲक्शन घेत नाही, फक्त विचार करताय, कोणाला सांगताय किंवा तुम्ही स्वतः विचार करताय, प्रॅक्टिकली पाहताय, थिअरी शिकताय, प्रॅक्टिकली पण करून बघताय, पण तुम्ही ॲक्शनच घेत नाही. ॲक्शन घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही डेअरिंग केलं पाहिजे आणि पुढे जायला पाहिजे आणि तुम्ही कोणत्याही कामाची सुरुवात करायला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करता तुमचे ऑटोमॅटिक सगळे काम यशस्वी सक्सेस होत जातात. तुम्ही ॲक्शनच नाही घेतलं तर तुमच्या जीवनात सक्सेस होणं खूप कठीण जाणार. आणि ह्यांचं नाव मी नाव नाही सांगत, मला माहीत आहे. त्यांचं नावाचं टोटल काय ते सांगतो मी. 4 6 6 1 6 9 6. तुमचं नावाचं टोटल 7 येतोय. ह्या तारीख ह्यांचं टोटल येतोय तर 7 येतोय. नावाचं टोटल 7 येतोय. तर ह्यांना हे नाव सुटेबल नाहीये, कारण ह्यांचं मूलांक 7 येतोय, मूलांक 5 येतोय, सॉरी मूलांक 5 येतोय. आणि ते मूलांक 5ला 7 नंबर हा अजून थोडं स्ट्रगल करायला सांगतोय, स्ट्रगलिंग नंबर आहे.
तर 24/6/1991 ह्या तारखेला 7 नंबरचं नाव सूट होत नाही. तर ह्यांच्यासाठी नाव सक्सेसफुल होण्यासाठी ह्यांना नेम नंबर 6वर यायला पाहिजे, 6वर. 6वर येणारा नेम नंबर ह्यांच्यासाठी खूप लकी असेल आणि यांनी केलेल्या सर्व कामात यशस्वी मिळेल. यांना चांगलं यश प्राप्त करण्यासाठी 6 नंबरचं नाव ह्यांना बदल करणं खूप गरजेचं आहे. तर हा होता एक डेटचं ॲनालिसिस केलं आपण की ह्या डेटमध्ये आपण ह्यांनी काय कामं करू शकतात, कोणती कामं केल्यावर यांना यशस्वी होऊ शकतो आणि ह्यांच्यात शिकण्याची कला काय काय आहे. ह्यांच्यात शिकण्याची कला दोन आहेत. एक त्यांनी कोणतीही कला शिकू शकतात आणि प्रॅक्टिकली काम पण शिकू शकतात. प्रॅक्टिकली करणारे कामं त्याच्यामध्ये ड्रायव्हिंग वगैरे आले, ते ड्रायव्हिंग असं कला पण म्हणू शकतात, त्याला एक स्किल आहे, ते स्किल शिकणं आहे, ते स्किल झालं. आणि हे कला वेगळं असतं, कला म्हणजे ते कलाच असतो तो. ते कला काय आहे तुम्ही नेटवरती सर्च करून पाहू शकता, कला म्हणजे काय आणि स्किल त्याच्या दोघांतला डिफरन्स. तर लोकांनो, आतापर्यंत तुम्ही सर्व माझे व्हिडिओ पाहिलेले आहात, तर तसेच आपण उद्याही लाईव्ह येणार आहे आणि उद्याही आपण कोणत्याही गोष्टीचं किंवा एखादा विचाराचा किंवा एखादं विषयावरती चर्चा करू. आज आपण चर्चा केली आहे डेटमध्ये आपल्याला कोणकोणते योग असतात आणि ते योग आपल्या जीवनात काय काय होऊ शकतात. हंबर्डे पाटील, नमस्कार सर.
सर मी सोलापुरात असतोय. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत खूप लोक पाहिलेत मला, पण एकही लोकांनी लाईक नाही केलेलं आहे, 0 लाईक आहे. तर मला खंत वाटतंय, सपोर्ट करायला पाहिजे तुम्ही मला. मी पण आता सुरुवात करत आहे, थोडंसं मला पण बोलण्यात चांगली येत नाही हे मी कबूल करतोय, कारण मी पण आता थोडं थोडं शिकत आहे की मी पण काय सर्व शिकलेलं नाही, पण मला अनुभव आहे 15 वर्षाचं, पण मी ऑनलाईन येऊन मला बोलण्याची असं मला येत नाही जास्त, कसं ऑनलाईन कसं बोलावे काय नाही. मी नॉर्मली माझ्यासमोर क्लायंट आल्यावर मी त्यांना चांगलं बोलू शकतो, पण ऑनलाईन बोलण्यात मला पण थोडंसं चांगलं येत नाही, मी त्याला मान्य करतो. मी शिकून जाईल थोड्या दिवसात, ते पण चांगलं करेन. तर तुम्ही मला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या पण आपण 11 ते 12 ह्या वेळेत लाईव्ह येणार आहे. एक असं प्रोग्राम करू आपण. तुम्ही कमेंट करून विचारू शकता, तुमचं डेट ऑफ बर्थ टाका, डेट ऑफ बर्थ टाका, तुम्हाला काय प्रश्न आहे ते प्रश्न मांडा, त्या प्रश्नाचं उत्तर आपण देऊ. पाटील सर बोला. तर मित्रांनो, न्यूमरोलॉजी खरंच खूप एक महत्त्वाचं आणि चांगलं सायन्स आहे. ह्या सायन्सनुसार जर आपण आपल्या जीवनात जर कामं केलात, आपल्या जन्मतारखेनुसार आपण कोणती कामं करावी ते काम जर केलात तर आपण जीवनामध्ये खूप लवकर आणि चांगलं यशस्वी होऊ शकतो. आपल्याला एक चांगलं मार्गदर्शन म्हणून एक आपलं डेट ऑफ बर्थ आहे. आपण काय करायला पाहिजे आपल्या जीवनात हे मार्गदर्शन करण्यासाठीच आपल्याला डेट ऑफ बर्थ आहे असं समजू शकतो आपण. कारण हे डेट ऑफ बर्थवरनं आपण आपल्या जीवनात खूप काही चांगलं आणि खूप परफेक्ट मार्गदर्शन मिळवू शकतो. कारण हे डेट ऑफ बर्थमध्ये जेवढं परफेक्ट मार्गदर्शन मिळतं तो अन्य कुठल्याही कोणत्याही मार्गाने आपल्याला मिळणं थोडंसं कठीण असेल. कारण ज्योतिषामध्ये खूप काही गोष्टीला फॉलो करावे लागतात, ते खूप जरा अवघड काम आहे आणि खूप डीपमध्ये अभ्यास करावा लागतो, तो थोडंसं अवघड होऊ शकतो. पण न्यूमरोलॉजी एवढं सोपं आहे की ते प्रत्यक्षात फक्त नंबरनुसार आपण त्याची एनर्जी आपण ऑब्झर्व करू शकतो. ते एनर्जीनुसार आपण कामं केली, आपल्या डेट ऑफ बर्थची एनर्जी काय आहे, ते त्याची विकनेस काय, त्याची स्ट्रेंथ काय, ते आपण पाहून जर आपण आपल्या जीवनात जर कामाची सुरुवात केली, त्या डेटनुसार कामं केली, आपल्या लकी डेटला कामं केली आणि आपल्या लकी कलरचे फॉलो केलात, लकी कलर फॉलो केलं, आपण मोबाईल नंबर वापरतो, ते मोबाईल नंबर आपल्याला कोणती असावी कोणती नाही, हे सगळं जर आपण पाहिलं, आपण वास्तू पाहिलं, तर हे सर्व गोष्टीमुळे आपण जीवनात खूप चांगलं आणि एकदम बेस्ट यशस्वी मिळू शकतो, चांगल्यातलं चांगलं यशस्वी मिळू शकतो. पण यशस्वी मिळण्यासाठी दुसरं काही करणं काय गरजेचं नाही. एकदम सोपं मार्ग आहे की फक्त आपण योग्य मार्गाने आणि आपण काय करायला पाहिजे, आपल्याकडं कोणती शक्ती आहे ती आपण करू शकतो या जीवनामध्ये. त्या शक्तीनुसार जर तुम्ही कामं केलात तर तुम्ही यशस्वी होऊ शकता. आपण आपलं काय करतो, आपलं शक्ती काय आहे ते ओळखत नाही, फक्त आपण दुसऱ्यांचं कॉपी करण्याचा प्रयत्न करतो. कुणीतरी इंजिनिअरिंग झाला तर आपण ही इंजिनिअरिंग करायचं ठरवतो, पण हे सरासर चुकीचं वाटतं. कसं इंजिनियर करणं ते फक्त आपण बघून अट्रॅक्शन झालेलं असतो, त्यांची पॅकेज वगैरे बघून आपल्याला वाटतं की इंजिनिअरिंग व्हायला पाहिजे. पण इंजिनिअरिंग होण्यासाठी जे काय क्वालिफिकेशन लागतो त्याला, कोणती तुमच्याकडे योग लागतो आणि तुम्ही करू शकता की नाही, तुमच्यात ती योग आहे की नाही, हे पाहणं खूप गरजेचं आहे. बिझनेस करण्यासाठी बिझनेस योग असणं गरजेचं आहे. बिझनेस करण्यासाठी ते योग आहे का नाही. नोकरी करणाऱ्या व्यक्ती जर बिझनेसमध्ये आलात, कोणाचे बिझनेस बघून कसं मन आपलं कुठेही जाऊ शकतो, काही विचार करू शकतो. असं नाही की तुमचं हे डेट आहे, तुमचं मन फक्त असंच विचार करेल तसंच विचार करेल, असं काही नाही. आपण जगात राहतो म्हणलं तर सर्व गोष्टी आपल्याला दिसतात आणि सर्व गोष्टीकडे आपण लक्ष टाकू शकतो आणि सर्व गोष्टीही आपण शिकू शकतो. फक्त एवढंच असतंय की आपल्याला ते सुसंगत व्हायला पाहिजे, सुटेबल व्हायला पाहिजे. ते सुटेबल झाले तर आपण त्यात एक मास्टर होऊ शकतो. जर ते आपल्याला सुटेबल नसेल तर आपण फक्त ते शिकू शकतो की त्याच्याने आपल्याला यशस्वी मिळू शकत नाही. जर आपल्याला ते नंबरची एनर्जी आणि ते आपल्याला असलेलं योग, त्याचं एनर्जी आपण काय करणार आहोत, त्याची एनर्जी सगळं सुसंगत झाला तरच आपण त्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. यशस्वी होण्यासाठी ना प्रत्येक गोष्टी जुळणं खूप महत्त्वाचं असतं. ते गोष्टी सर्व जुळाले तरच आपण आपल्या जीवनात यशस्वी होऊ शकतो. चला तर मित्रांनो, आज एवढंच आपण बोलूया. परत उद्या आपण 11 ते 12 ह्या वेळेत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.